20 वर्षांपूर्वी ना माझ्याकडं घरी छोटीशी पार्टी होती, तेव्हा माझ्या मैत्रिणीने मटणाची थर बिर्याणी बनवली होती. बिर्याणी खूप छान झाली होती, सर्वांना खूप आवडली. पहिल्यांदा जेव्हा मी बिर्याणी बनवायला शिकले ना, ते ह्या पद्धतीने तिने मला प्रमाण, साहित्य आणि तिने कशी बनवली हे सगळं मी बघितलं होतं. ह्याच पद्धतीने मी नेहमी बिर्याणी बनवायची. पण जसजशी मुलं मोठी होत गेली तसतशी मुलांची फरमाईशी वाढत गेली. कधी तंदुरी बिर्याणी तर कधी दम बिर्याणी, बऱ्याच बिर्याणीचे प्रकार केले, पण ह्या बिर्याणीची चव काय वेगळीच आहे. चला तर आज आपण ह्या पद्धतीने बिर्याणी बनवूया. तेव्हा यूट्यूब वगैरे काही नव्हतं, तिने सांगितलं आणि मी बघितलं आणि लक्षात ठेवून नेहमी हीच पद्धत मी बनवत गेले. सोबतच मटण शिजून जे स्टॉक राहतो ना, त्या स्टॉकपासून आपण झणझणीत रस्सा बनवलेला आहे. नमस्कार मंडळी, मी अनिता, बकुबाई किचनमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. आज आपण 2 किलोच्या प्रमाणामध्ये मटण थर बिर्याणी बघतोय. त्यासाठी आदल्या दिवशी मी पूर्वतयारी करते, कारण बिर्याणी म्हटलं ना खूप वेळ जातो आणि एकटीने सर्व मॅनेज करायचं म्हटलं ते शक्य होत नाही. त्यासाठी आदल्या दिवशी मी काय करते, पूर्वतयारी करते, ती तुमच्यासोबत शेअर केली. तर कांदे तळायला खूप वेळ लागतो, त्यासाठी मी आदल्या दिवशी हे कांदे घेते. कांदे जेव्हा मी कापायला घेते ना तेव्हाच कढईत तेल गरम करायला ठेवून देते. 5-6 कांदे कट होईपर्यंत तेल चांगलं कडकडीत तापतं आणि लगेच तळायला घेते. आता ही दुसरी बॅच मी तळते, पहिली बॅच माझी तळून झाली आहे. जेव्हा आपण कांदे टाकतो ना तेव्हा 5-6 मिनटं सुरुवातीचे तेल तापलेलं असतं, पण आपण कांदा टाकतो त्यामुळं तेलाचा तवंग आहे ना कमी होतो तापमान. त्यानंतर आपल्याला कांद्याकडे लक्ष नाही दिलं 7-8 मिनटं तरी चालतं, तोपर्यंत आपल्याला दुसरी बॅच कट करून होते आपली, किंवा कांदा कुस्करून होऊ शकतो. असे बरेच कामं सुरुवातीच्या कांदा टाकल्याच्या नंतर 5-6 मिनटं आपल्याला भेटतात. आता ही पहिली बॅच तळून झाली ना तर लगेच मी कुस्करून घेते, म्हणजे हातात लगेच हे काम होऊन जातं. असं कुस्करून कांदा बिर्याणीमध्ये टाकला ना की मटणाला छान असं टेस्ट येते, कोट होते चांगला कांदा हा मटणाच्या पिसांना आणि चव पण छान लागते. त्यामुळे असं सगळं अर्धा कांदा मी कुस्करून घेते. आता आपला कांदा कुस्करून आणि कट करूपर्यंत हे बघा शेवटचे 5-6 मिनटं आहे ना आपण लक्ष द्यायचं आहे, कारण ना गॅस फास्ट असतो, तेल तापलेलं असतं आणि पटकन कांदा लाल होतो. मी तरी शेवटचे 5-6 मिनटं कांद्याचे ना कांद्याकडे पूर्ण लक्ष देते, नाही तर मग पटकन जळला जातो माझ्याकडनं, तरी 2-3 वेळेस असं झालेलं आहे. त्यामुळे मी शेवट लक्ष देत असते. आता असं कांदा सर्व मी अर्धा कांदा आहे ना कुस्करून घेतला आणि अर्धा कांदा आपल्याला भातावर थर द्यायचा असतो ना त्यावेळेस कांदा लागतो, तेव्हा अर्धा कांदा मी अखंड ठेवला आहे आणि अर्धा कांदा कुस्करून घेतला आहे. दोन्ही डबे मी वेगवेगळ्या डब्यांमध्ये भरून ठेवले कांदे, हवा बंद. आता आपल्याला उद्याला लागतील.
तर मी साईडला ठेवून देते आणि आता आपण पुदिना निवडून घेऊया, कारण पुदिनासुद्धा आपल्याला बिर्याणीला लागतो. त्याचसोबत कोथिंबीर निवडून घेते, आलं लसूण पेस्ट करून ठेवते आणि जे बिर्याणीसाठी मोठे मोठे टोपं लागतात ना ते सुद्धा आदल्या दिवशी मी घासून ठेवते. आता दुसऱ्या दिवशी भातासाठी लागणारं साहित्य मी इथं काढलेत. 1.5 चमचा मी शहाजिरे घेतलेत, लवंग मिरे 14 घेतलेत, प्रत्येकी 14-14 घेतले, 2 स्टार फूल घेतले, वेलची घेतली मोठी 4, हिरवी वेलची घेतली 5, त्यासोबत तेजपत्ता घेतले 5 ते 6, दालचिनी घेतले आपण 3 ते 4 दालचिनीचे तुकडे घेतलेत लहान मोठे, अर्धा लिंबाचा रस घ्यायचा आहे आपल्याला आणि 10 ते 12 काजू घेतलेत, पुदिन्याचे पानं घेतलेत, हे आपण रात्रीच निवडून ठेवलेले 15 ते 20 आणि 3 ते 4 चमचे मीठ घेतलंय. सोबतच केशरच्या काड्या आहेत ना मी 20 ते 25 घेतल्या आणि अर्धा कप पाण्यामध्ये भिजत ठेवल्यात. पाण्याऐवजी तुम्ही दूध वापरलं तरी चालेल, मी इथे पाणी वापरलंय, तुम्ही दूध वापरलं तरी सुद्धा चालू शकतं. हे आपलं सगळं भातासाठी लागते. आता आपण तांदूळ बघूया. तर इथे 2 किलो तांदूळ घेतलेत मी बासमती. तांदूळ घेताना नेहमी जुना तांदूळ घ्यायचा, म्हणजे त्याचा भात मोकळा आणि मऊ शिजतो. आता याला मी धुवून घेते 2-3 पाण्याने आणि अर्धा तासासाठी तांदूळ आपण भिजत ठेवूया. सोबतच आपण रात्री तळून ठेवलेला कांदा आहे तो सुद्धा आपण भाताजवळ ठेवून घेणार, म्हणजे सोबत लागेल आपल्याला. 2 किलो मटण आणलं मी, स्वच्छ धुवून घेतलं आणि चाळणीवर पाणी निथळण्यासाठी ठेवून घेतलं. तसे मिडियम पीस केलेले आहेत मटणाचे. तुम्ही जर मटणावाल्याला सांगितलं ना की बिर्याणीसाठी तांदूळ लागतो, सॉरी मटण लागतं, तर ते बरोबर पीस करून देतात बिर्याणीचेच. चला तर आपण आता मसाले बघूया. तर इथे मसाले घेतले बिर्याणीसाठी, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा जिरं पावडर, 1.5 चमचा लाल तिखट घेतले आणि घरगुती मसाला 3 चमचे घेतले, हळद घेतली 1 चमचा, बिर्याणी मसाला घेतले 3 चमचे आणि आपण रात्रीच आले लसूण पेस्ट करून ठेवलेली होती, याच्यातले 3 चमचे आपण वापरणार आहोत. असं करून ठेवली की मग सोपं पडतं आपल्याला पटकन. मीठ घेतलं चवीप्रमाणे आणि 5 ते 6 चमचे आपले कांदा तळलेलं तेल आहे ना ते घेतलं. सोबतच 2 मोठे कांदे बारीक कट करून घेतलेत, अर्धी वाटी कोथिंबीर आणि काही पुदिन्याचे पानं घेतलेत आपण, हे बिर्याणीसाठी लागेल आपल्याला.
आणि कुस्करून ठेवलेला हा कांदा अजून काही छान कुरकुरीत आहे. हा पण डब्यात ठेवलं का छान राहतो. चला तर मी गॅसवर कुकर ठेवला आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घातलं आहे आणि बारीक कट केलेला कांदा आपण परतून घेऊया याच्यामध्ये. कांदा मऊ होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. एक मोठा चमचा आलं लसूण पेस्ट घालून परतून घेऊया. अर्धा चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ घालायचं आणि परतून घ्यायचं. आणि पाणी नितळत ठेवलं आपण स्वच्छ धुतलेलं मटण घालूया याच्यामध्ये. याला देखील आपल्याला परतून घ्यायचं 1-2 मिनिटासाठी. तर कुकर आपण एक ताट ठेवणार आहोत आणि ताटामध्ये आपण पाणी घालायचं आहे. एक तांब्यावर मी इथं पाणी घालते. तर 7-8 मिनिटांनी बघू शकता तुम्ही मटणाला छान पाणी सुटून आळत आलेलं आहे. आणि ताटावरचं जे गरम पाणी झालं आहे ना ते पण मी टाकलं आहे. ताटावरचं पाणी आटल्यामुळे मी काय केलं, साईडला थोडंसं पाणी गरम केलं, एक ग्लासभर आपण पाणी घातलं आहे. तळापासून छान मटण हलवून घ्यायचं आहे. ढाकण लावून याला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. खूप जास्त गाळ मटण आपल्याला शिजवायचं नाही. आता कुकर थंड झाल्याच्या नंतर खोलून बघितलं तर आता चेक करूया आपण मटण. हे बघा खूप असं गाळ झालेलं नाही आहे, कारण थर लावलं तेव्हा पण मटण शिजतं. एक शिट्टी कमी घ्यायची, आपण जर भाजीसाठी जर जास्त शिट्ट्या घेतो ना त्याच्यापेक्षा एक शिट्टी कमी घ्यायची. आता कढईत 2-3 चमचे तेल गरम करून आलं लसूण पेस्ट घातली 2 चमचे. लाल झाल्याच्या नंतर आपल्याला सर्व मसाले घालायचे, जे पावडर मसाले आपण घेतले, धने जिरे, परत घरगुती मसाला, लाल तिखट, मीठ आणि गरम मसाले घालून सगळं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि शिजलेलं मटण आपल्याला याच्यात टाकून घ्यायचं आहे. मटणाला आपल्याला छान कोट करून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये. त्यानंतर आपल्याला आता तळलेला जो कांदा आहे ना तो घालायचा आहे. संपूर्ण कुस्करलेला कांदा आहे ना तो घालून घेऊया आपण इथे. सोबतच आता आपण कोथिंबीर आणि पुदिन्याचे पानं घालून घेऊया. याला मिक्स करूया. कांदा छान कोट करून घ्यायचा आहे पिसांना. आणि आपण मटण शिजून जो स्टॉक आहे ना त्याच्यातले 2 चमचे आपण याच्यामध्ये घालून घेऊ पाणी, जेणेकरून आपली कढईला खाली डागणार नाही मटण वगैरे त्यासाठी. आता आपलं मटण तयार झालं. 1-2 मिनटं आपल्याला याला फक्त वाफवून घ्यायचं. आपलं मटण तयार झालं. आता तोपर्यंत बिर्याणीची तयारी करूया. तिथं तवा ठेवला आहे मी गॅसवर गरम करायला. त्याच्यावर जे थर द्यायचं भांडं आहे ना माझं टोप जाडबुडाचं, ते गरम करायला ठेवलं आहे. दुसऱ्या गॅसवर मी पाणी गरम करायला ठेवलं होतं भरपूर. त्याच्यावर आपले जे खडे मसाले आहेत ना भातासाठी ते सर्व टाकून घ्यायचे आपल्याला इथंच. परत 1-1.5 चमचा तेल घालून घ्यायचं.
मीठ घालायचं आणि ढाकण ठेवून याला उकळी आणून द्यायची. तर खळखळून अशी छान उकळी आली याला. आपण अर्धा लिंबाचा रस घालतोय आणि तांदूळ भिजलेले होते ना ते चाळणीवर निथळून घेतलं, ते तांदूळ घालून घ्यायचे आपल्याला. <clears throat> तांदूळ घातल्याच्या नंतर मिक्स करायचं आहे आपल्याला तळापासून छान. आता याला उकळी येऊन द्यायची, कारण तांदूळ टाकल्यामुळे पाण्याची उकळी गेली आहे. याला खळखळून अशी छान उकळी आणून द्यायची आपल्याला. 6-7 मिनिटांनी आपल्याला उकळी येईल याला. हे बघा, तांदूळ छान फुलून वर आलाय. आता आपण चेक करूया. तर 70 ते 80% भात शिजलाय. खूप भात शिजवायचा नाही आपल्याला. आता याला आपण झाऱ्याने पाणी एक्स्ट्राचं काढून घ्यायचं आणि आपण दुसरीकडे टोप गरम करायला ठेवलं होतं ना, त्याच्यामध्ये थर लावायचा भाताचा. आधीच टोप गरम केल्यामुळं काय होते, पटकन वाफ धरते भाताला, बिर्याणीला, आणि पटकन आपला भात तयार होतो बिर्याणीचा. तर पातळ लेअर आपण अर्धे लावून घेतली याची भाताची. त्यानंतर पाणी घालते 1-1.5 कप, कारण खाली डागू नये यासाठी. त्यानंतर आपल्याला शिजून घेतलेलं जे मटण आहे ना ते सगळं आपल्याला इथं याचा थर लावून घ्यायचा आहे. तळलेला कांदा घालायचा, पुदिना आणि कोथिंबीर घालायची, 2-3 चमचे साजूक तूप घालायचं आणि केशरचं पाणी घालायचं. त्यानंतर आपल्याला जो भात राहिला होता ना अर्धा, तो सर्व भात आपण इथं घालून घेणार आहोत. सारखा करून घ्यायचं. त्याच्यानंतर 2-3 चमचेपर्यंत तूप घालायचं, केशरचं पाणी घालूया. गॅस आपण फास्टच ठेवलेला आहे तव्यावर टोप ठेवल्यामुळं. आणि तळलेला कांदा घालायचा, पुदिना आणि कोथिंबीरीचे पानं घालायचे, तळलेले काजू घालून घ्यायचे आपण. आणि 5-6 मिनिटासाठी आपण गॅस फास्ट ठेवायचा. नंतर कमी गॅसवर झाकण ठेवून आपल्याला 45 मिनिटं याला शिजून घ्यायचं आहे किंवा वाफ देऊन घ्यायची. आता रशासाठी आलं, लसूण आणि मूठभर तळलेलं खोबरं, मूठभर कोथिंबीर, एक छोटासा कांदा आणि टोमॅटो तळून घेतलाय मी. मिक्सरच्या भांड्यातच आपण अर्धा चमचा हळद घालूया, कांदा लसूण मसाला अर्धा चमचा आणि लाल तिखट अर्धा चमचा. याला पाणी घालून पेस्ट करून घ्यायची आहे. 2-3 चमचे तेलावर आपण या मसाला परतून घ्यायचा तेल सुटूपर्यंत. आता हा मटणाचा स्टॉक उरला आहे ना, तो आपण याच्यात टाकून घ्यायचा, मिक्स करायचं छान. चवीपुरतं मीठ घालायचं, आपण शिजताना सुद्धा मीठ घातलं ते अंदाजाने घालायचं. गरम मसाला घालायचा आणि याला छान तळापासून ढवळून घ्यायचं, म्हणजे आपला झणझणीत रस्सा तयार झालाय. तुम्ही बघू शकता कलर किती सुंदर आलाय. तर आपली बिर्याणी सुद्धा किती मोकळी सुळसुळीत अशी झाली, बघू शकता तुम्ही. पीस सुद्धा मस्त शिजलेत मटणातले आणि भात सुद्धा मोकळा आणि मऊ.